अजून एक समज पालकांमध्ये आहे की मालिश केल्यामुळे पाय सरळ होतात, डोक्याचा आकार, हाडं बळकट
हाडं बळकट होतात.
नाक येतं.
होतात, नाक <laughs> करेक्ट.
हो, नाक सरळ करतात.
नाक सरळ
हो.
अनाथ मुलांना तुम्हाला वाटतं का कोणी मालिश केलं असेल, त्या मुलांचे नाक सगळ्यांचं असं पसरटच राहिलं असतं ना. नाक, डोळे, आपल्या चेहऱ्याची ठेवण हे सगळं आपल्या गुणसूत्रांवर अवलंबून आहे. आणि जास्तीत जास्त काय होतं, बऱ्याच वेळेला घरामध्ये सुद्धा कोणाला तरी मालिश करण्यासाठी एक बाई असते. कालच मी एक पेशंट पाहिला की ज्याच्यामध्ये बाळाच्या पायाचं फ्रॅक्चर झालेलं होतं, कारण ते शीर्षासन करतात बाळाचं, उलटं पकडून बाळाला. आणि मग त्यामुळे होतं काय की जेवढी आईला काळजी आहे किंवा जेवढं घरातल्या एखाद्या आजीला काळजी असेल, ते जेवढं प्रेमाने करू शकतात मालिश, तेवढं एखादी एक्स पर्सन नाही करू शकत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी असं सांगेन की शक्यतो आईने कराव्यात. व आईची जर फिजिकल कंडिशन नसेल किंवा काही ऑपरेशन्स असतील किंवा तिची काही मेडिकल इश्यूज असतील तर कदाचित आजीने कराव्यात. पण जेवढा मालिशमध्ये आपण वेळ बाळासोबत घालवतोय तेवढा आईचं आणि बाळाचं बॉन्डिंग जास्त चांगलं होणार आहे. मालिशमुळे बाळाला असंख्य फायदे आहेत, पण ते कशामुळे होतात? जेव्हा तुम्ही बाळाचं अलवार मालिश करताय, अगदी हळूवार हाताने, त्याला जे तुमचा हात टच होतोय त्यावेळेला जे त्याचे सेन्सरी स्टिम्युलेशन जे बाळाला मिळतंय, जे तुम्ही हळूवार मालिश केल्यामुळे जे काही रक्ताभिसरण आहे बाळाचं ते चांगलं होतंय, बाळाला झोपी जाण्यासाठी मदत होतंय, जे त्याचे बाळ हातपाय हलवायला लागलेलं आहे तर त्याच्यासाठी त्याला एक थोडासा कम्फर्ट, कामनेस फील होतो मालिश केल्यामुळे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बाळाला त्याच्या एकूण डेव्हलपमेंटसाठी आणि मेंदूची वाढ होण्यासाठी खूप गरजेच्या आहेत. पण जेव्हा ही मालिशच्या मावशी येत आहेत आणि बाळाला शीर्षासन करतायत, ज्या बाळाला अगदी मानसुद्धा पकडता येत नाहीये, तेवढी त्याची फिजिकल कपॅसिटी नाहीये, ते बाळाला फक्त ट्रॉमा देणार आहे. त्यामुळेच मे बी बाळांमध्ये असे फ्रॅक्चर्स होणं किंवा बाळाला काही इजा पोहोचणं असे भरपूर पेशंट्स अजून सुद्धा दिसतात.